छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी. छत्रपती शिवरायांच्या पदस्पर्शानं पावन झालेला हा जुन्नर तालुका, या जुन्नर तालुक्यामध्ये होऊ घातलेल्या जिल्हा परिषद पंचायत समितीच्या दोन हजार सव्वीसच्या निवडणुकीच्या माध्यमातून या ठिकाणी विचार मंचावर उपस्थित असणारे शिवनेरीचे शिल्लेदार, आपला माणूस सन्माननीय शरददादा सोनवणे, त्याचबरोबर जिल्हा परिषदेचे भावी उमेदवार माझ्या भगिनी रेश्माताई, आपल्या नाही नाही सिंधुताई कैलासजी गारे, त्याचबरोबर उदापूर गणातील भावी उमेदवार माझ्या धर्मपत्नी अधिकृत उमेदवार अनिताताई शिंगाडे, त्याचबरोबर डिंगोरे गणातील अधिकृत उमेदवार रेश्माताई महेंद्राजी सदाकाळ आणि विचार मंचावर उपस्थित असणारे लक्ष्मणजी नायकोडी असतील, त्याचबरोबर विश्वास नाना असतील, सगळ्यांची नावं घ्यायला मी वेळ घालवत नाही, सगळेच मान्यवर आणि समोर उपस्थित असणारे सर्व माझे कोपरे, मांडवे, जांभूळशी आणि मुथाळणेकर बंधू आणि भगिनींनो, आज खऱ्या अर्थानं आज या कोपरे मांडवेकरांची व्यथा आज या ठिकाणी आज जाणून घेण्यासाठी दादांनी खऱ्या अर्थानं वेळ दिलेला आहे. काल आम्ही कोपऱ्या मांडवे या ठिकाणी मी गेलो, गेल्यानंतर सगळ्यांच्या चेहऱ्यावरती आनंदाचं खऱ्या अर्थानं हास्यमय वातावरण होतं. प्रत्येकाने मला सांगितलं की साहेब, तुम्ही जो निर्णय घेतला तो निर्णय अगदी योग्य घेतला आणि तुम्ही कुठला तरी निर्णय घ्यावा याची वाट खऱ्या अर्थानं आम्ही पाहत होतो. तुम्हाला तिकीट मिळावं म्हणून त्याची वाट आम्ही पाहत होतो. आमच्या प्रत्येकाच्या नजरा ह्या तुमच्याकडे लागलेल्या होत्या, कारण आमच्या भागामध्ये शिंगाडे साहेबांना जर उमेदवारी दिली तर निश्चितपणाने आमचे काही प्रश्न या भागातले मार्गी लागतील. खऱ्या अर्थाने याची वाट आम्ही पाहत होतो आणि त्या ठिकाणी प्रत्येकाला सांगितलं, साहेब तुम्ही ज्या ठिकाणी असाल त्या ठिकाणी तुम्ही आता शिवसेनेमध्ये गेलात, आम्ही देखील शिवसेनेमध्ये येतो. म्हणून आज या ठिकाणी बहुसंख्य कार्यकर्त्यांनी दादा तुमच्या समवेत प्रवेश केला.
ये तो तुमच्या समोर आहे दादा, ये तो झाकी है, आगे बहुत कुछ बाकी है. ये तो सुरुवात आहे, अजून पुढे भरपूर काही मोठमोठाले भूकंप होणार आहेत राजकारणाचे, हे तर काहीच नाहीये. निश्चितपणानं या माझ्या कोपरे मांडवेकरांच्या ज्या समस्या, त्या समस्या यांचा एम आय टँकचा प्रश्न दादा खऱ्या अर्थानं खूप महत्वाचा आहे. त्याच्यानंतर त्यांना जांभूळशी ते कोपरे हा पूल होणं खऱ्या अर्थानं गरजेचं आहे. माळेच्या वाडीच्या रस्त्याची संदर्भामध्ये पाहिलं, आज या ठिकाणी आमचे मेवणे ठोंगिरे बोलले, दादा एवढी वाईट परिस्थिती आहे खऱ्या अर्थानं ही जांभूळशी या भारत देशाच्या नकाशावर आहे की नाही आणि ती माळेवाडी खऱ्या अर्थानं आहे की नाही त्या जांभूळशीमध्ये हेच कळत नाही. ही परिस्थिती खऱ्या अर्थानं कोपरे मांडवे आणि जांभूळशीकरांची आहे. ही वस्तुस्थिती आहे. जे बोलतात कार्यकर्ते ते तळमळीनं बोलतात. तर याच्या पाठीमागं मी देखील राष्ट्रवादी पक्षामध्ये खऱ्या अर्थानं काम केलं. चौदा पंधरा वर्ष एकनिष्ठ त्या ठिकाणी राहिलो. एकनिष्ठ राहत असताना राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये खऱ्या अर्थानं एखादा कार्यकर्ता जर निर्माण होत असेल त्या कार्यकर्त्याला खऱ्या अर्थानं त्या कार्यकर्त्याचा अंकुर खुडला जातो आणि तो कार्यकर्ता त्याच ठिकाणी दाबला जातो, परंतु त्या कार्यकर्त्याला पुढे आणलं जात नाही. या ठिकाणी राष्ट्रवादी पक्षामधनं खऱ्या अर्थानं मी आहे, लक्ष्मणजी नायकोडी आहेत, वायजी गायकर आहेत, त्याच्यानंतर विश्वास नाना देखील राष्ट्रवादी मधनच आले. म्हणजे बहुतांशी जे राष्ट्रवादी मधला कार्यकर्ते आले, का राष्ट्रवादी मधलं शिवसेनेमध्ये येतात? कारण त्या ठिकाणी जेवणाच्या जे आपण जसं जेवणाच्या पत्रवळीचा वापर करतो त्याच पद्धतीने ते वापर करायचा, यूज अँड थ्रो, जेवायचं आणि पत्रवळ टाकून द्यायची, हा प्रकार त्या ठिकाणी चालतो दादा. म्हणून खऱ्या अर्थाने या ठिकाणी शिवसेनेची वाट राष्ट्रवादीचे कार्यकर्ते पकडतात. त्याच्या पाठीमागचं एकच कारण आहे, कार्यकर्ता त्या ठिकाणी मोठा होऊ दिला जात नाही. माझ्यापेक्षा कोणी मोठा झाला नाही पाहिजे, माझ्यापेक्षा कोणी पुढे गेला नाही पाहिजे, अशा पद्धतीनं त्या ठिकाणी रस्सीखेच चालू आहे. कार्यकर्ता हा दाबला जातो, कार्यकर्ता हा गाडला जातो, कार्यकर्त्याला त्या ठिकाणी न्याय दिला जात नाही. अशा पद्धतीनं त्या ठिकाणी प्रत्येक कार्यकर्त्याला वागणूक दिली जाते. त्या ठिकाणी एकच चालतं, सत्तेमधनं पैसा आणि पैशामधनं सत्ता. आज या ठिकाणी फक्त मला एक पाहायला मिळतंय, धनसंत धनसंपत्तीपेक्षा या ठिकाणी जनसंपत्ती आज या ठिकाणी तुम्हाला दादा पाहायला मिळते. परंतु हा ओघ अशाच पद्धतीनं कायम आपल्याकडे शिवसेनेमध्ये राहणार आहे आणि शिवसेना हा या तालुक्यामध्ये नंबर वन चा पक्ष झाल्याशिवाय राहणार नाही, अशा प्रकारचा शब्द दादा मी तुम्हाला देतो. आणि या ठिकाणी ज्या ज्या गोष्टीची समस्या आहे ती समस्या तुम्ही सगळ्यांची या ठिकाणी दूर करणारच आहात, त्याच्यामध्ये तीळ मात्र शंका नाही. मी जास्त वेळ घेणार नाही, कारण तुम्हाला पुढील कार्यक्रमाला जायचं आहे. मी एकच जाता जाता सांगेल, घासल्या विना धार नाही तलवारीच्या पातीला, घासल्या विना धार नाही तलवारीच्या पातीला, आणि शिवसेनेशिवाय पर्याय नाही महाराष्ट्राच्या मातीला, महाराष्ट्राच्या मातीला, महाराष्ट्राच्या मातीला. खीच के तान, खीच के तान, खीच के तान. धन्यवाद.